नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, एम एन न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
नगर परिषद प्रशासनाच्या मनमानी व गहाळ कारभाराबाबत Human Rights Association for Protection यांच्या वतीने लोणावळा नगरपरिषदेला विविध मागण्यासंदर्भात बांधकाम अभियंता साठे यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनातील विषयांची गांभीर्याने दखल न घेतल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, तसेच राज्य मानव आयोगाकडे देखील तक्रार करण्यात येईल, असा इशारा ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीने देण्यात आला. Lonavala Human Right Association for प्रोटेक्शनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. अ, या ठिकाणी आम्ही मानवाधिकार संरक्षण संघटना लोणावळा तसेच मावळ तालुका व पुणे जिल्हा यांच्या मा यांचे सर्व प्रतिनिधी तसेच सदस्य, पदाधिकारी आज या ठिकाणी लोणावळा अ, पत्रकार संघटनेतर्फे आम्ही आमची भूमिका मांडत आहोत.
यावेळी मावळ तालुका अध्यक्ष निरंजन कांबळे, शहर अध्यक्ष योगेश पैलकर एम एन न्यूजशी बोलताना काय म्हणाले, पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
प्रथमतः आम्ही सर्व लोणावळ्याकरांना हे सांगू इच्छितो की आम्ही पूर्णतः आमची सर्व टीम ही नेहमी लो लोणावळ्याकरांसोबतच असणार आहे. आणि यापूर्वी देखील जे काही लोणावळ्याची समस्या होत्या, अ, बांगवाडीचा पूल बोला तुम्ही किंवा रस्त्याची जी भ्रष्टाचार झाला होता किंवा अनेक प्रकरणं आम्ही आमच्या संघटनेमार्फत अ, प्रशासनाला ते अ, दाखवून ते तडीस नेलेले आहे. आणि आता नुकतंच अ, आपण पाहत असाल की अ, लोणावळ्यात अ, एक ज्वलंत प्रश्न किंवा एक अ, प्रश्न निर्माण झालेला जो टेंडरचा, कारण यामार्फत असं दिसून आले की जी प्र- नगरपालिका प्रशासनाने जी टेंडर प्रक्रिया राबवलेली आहे ती पूर्णतः चुकीची दिसत आहे. वास्तविक टेंडर प्रक्रिया जो कमी टेंडर अ, भरतो, जो कमी रकमेचे टेंडर भरतो त्याला टेंडर देणं हे बंधनकारक आहे. परंतु इथं नगरपालिकेचा अजिबात कारभार आहे. त्यांनी काय केलेलं आहे की वाढीव ज्यांनी टेंडर दिलेली आहे, जी बीजी जी जी कोणची कंपनी आहे तिला त्यांनी ते टेंडर दिलेले आहे. टेंडर हा कुणालाही द्यावा, याच्यामध्ये लोकलला द्या किंवा बाहेरच्या कंपनीला द्या, याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु टेंडर प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबवली पाहिजे. तसेच आणि ती आप- त्याची जी रक्कम आहे ती वाढवण्यात यात जी काही बाबा कंपेअर आहे, ज्यांनी कमी भरेल त्याला देण्यात यावी, हा आमचा मेन मुद्दा आहे. तर ह्या जो पहिला आमचा मुद्दा आहे जो टेंडर प्रक्रियेला, त्याला आमचा विरोध आहे. त्यानंतर टेंडरची त- त्याच्यामुळं काय झालेलं आहे, नागरिकाचा जो पैसा आमचा ज्या टॅक्सचा कर मार्फत आम्ही पैसे भरतो आणि त्यात आता तर तीस टक्के पाणी पट्टी पण वाढवलेली आहे, तो तो पैसा टेंडर धारकाच्या अकाउंटमध्ये जे असेल त्यांना हा पैसा जा- आमचा गेलेला आहे. त्याच्यामुळं हे याला आमचा संघटनेचा एकदम तीव्र विरोध आहे. तसेच टेंडरच्या टेंडरची जी बी जी कंपनी आहे त्यांना टेंडर दिलेली आहे, त्यांची जी रक्कम वा वाढीव भेटलेली आहे, तरी सुद्धा लोणावळ्यामध्ये अक्षरशः कचऱ्याचं साम्राज्य जिकडे तिकडे दिसत आहे. त्यानंतर रस्त्याचे जे पथ दिले, जे स्ट्रीट लाईट आहेत ते काही विभागामध्ये दोन दिवस झाले बंद आहे. आणि त्यात म्हणजे हद्द म्हणजे आता जे समूह शिल्प आहे नगरपालिका प्रशासनासमोर जे महापुरुषांचं समूह शिल्प आहे तिथं तर काल तर अक्षरशः लाईटच गेली होती, लाईट गेली होती आणि तिथं पुतळ्यासमोर आणि अक्षरशः गाडीचं साम्राज्य आहे. नक्की हे काय चालले काय, नगरपालिका कोणाचा अंकुश आहे की नाही, हे आमची संघटनेच्या वतीने बाबा एक मागणी आहे किंवा एक आमचं एक त्यांना विचारणं आहे.
त्यानंतर तसेच you are Siddharth Nagar आणि खोंडगेवाडी लोणावळा परिसरात रस्त्याची खरंच दुरावस्था झालेली आहे. तिथं लहान मुलं वगैरे खेळत असतात, अचानक गल्ल्या छोटे मोठे पळत असतात, एखादे वाहन आलं तर एक मोठा अपघात होऊ शकतो. आणि तसंच खड्डे पण आहे आणि मोठे मोठे खड्डे, खडी आहे, ती खडी देखील साफ नाही केली तर वाहन घसरून एखादी मोठा अपघात होण्याची शक्यता आहे.
तिथं मोठे खड्डे खडी निवारे शाळेतील मुलांचा र- रविवारी चालू
हो, आणि त्याचप्रमाणे आता आम्ही नगरपालिकेचे अधिकारी काय होतं तुमचं चीफ ऑफिसर, कारण आम आम्हाला एक जो मुद्दा होता आमचा एक की आता नरेंद्र मोदी, आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी जी मोफत घरकुल योजना राबवली होती, ती लोणावळ्यात देखील ती योजना राबवली गेली.
साठे.
परंतु आमच्या माहितीप्रमाणे भुशीला आणि राम भुशी आणि हनुमान टेकडी इथं जागा अलर्ट झालेली आहे, त्याचं जागेचं अधिग्रहण चालू आहे प्रक्रिया. परंतु आज नगरपालिका सतरा ऑक्टोबरला जे घरकुल धारक आहेत तर त्यांना चाव्या द्यायचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही त्यांना विचारलं की बाबा चाव्या कसल्या दिलेल्या आहेत, तर त्यांनी असं सांगितलं की बाबा आम्ही घरं नाही दिलेले, तर त्यांना अडीच लाखाची घराच्या कुठे रक्कम दिलेली, अनुदान दिलेलं आहे, अनुदान दिलेलं आहे.
कॉम्पेन्सेशन अनुदान अनुदान अनुदान.
तर मला आमच्या संघटनेला हा मुद्दा पटलेला नाही. ॲक्च्युली घरकुल योजना म्हणजे तुम्ही त्या तयार घरं त्या त्या जागेमध्ये तयार घरं बांधून देणे आणि त्या घरासमोर त्यांना चावी देणे, ही प्र ही फोटो हे फोटो काढून त्यांच्या बाबा हे करणे, ही अशी प्रक्रिया आहे. आणि आता मुद्दा असा आहे की आता हे सर्व मुद्दे तर आम्ही मांडलेले आहेत. आम्ही सगळ्या सर्व पक्ष बोला लोणाचे किंवा त्यांनी मोठं आंदोलन उभारलेलं भ्रष्टाचाराविषयी किंवा जे काही आता हे टेंडरविषयी, तर आम्ही त्यांना सर्वांना सांगू इच्छितो की आम्ही लोणावळा नेहमी लोणावळ्याकर आहे आणि लोणावळ्याकरांसोबतच राहू. त्याच्यामुळे कुणी याच्यामध्ये गैरसमज करू नये की बाबा ही संघटना एकदम अचानक आमच्याबरोबर होती आणि शांत झालेली आहे, तर तसा गैरसमज काही मतभेद असू शकतात, परंतु आमचा चुकीच्या कामाला नेहमी विरोध राहणार आहे. भले तो कुठलाही पक्ष असू द्या किंवा संघटना असू द्या किंवा कुठला नेता असू द्या किंवा पोलीस स्टेशन बोला तुम्ही, रा प्रशासन बोला, तिथं चुकीची कामं असणार तिथं आमची संघटना नेहमी तिथं इंटरफेअर करणार आणि पीडिताला न्याय देणार आहे. आणि आमच्या सदस्यांपैकी कोणाला जर त्यांचं वैयक्तिक मन मांडायचं असेल तर आपण मांडू शकतो.
अं, त्याचबरोबर कसं आहे की परिसर मी लोणावळा शहर अध्यक्ष. आता संबंधित अ, विषयावरती पूर्ण आम्ही माहिती अ, इथं मांडलेली आहे. त्याचबरोबर छोटे मोठे बरेच काही गोष्टी आहेत की त्यांनी त्याच्यावरती नगरपालिकेने खूप बारकाईने लक्ष द्यावं. संघटनेमार्फत आम्ही कुठल्याही प्रत्येक अ, विषयाला आम्ही ग्रांटेड घेणार नाही. आम्ही त्याच्यावरती मूळतः आतमध्ये जाऊन कार्य म्हणजे काम करू. त्याचबरोबर जर ह्या मुद्द्यावर नगरपालिकेने जर कधी त्याच्यावरती कारवाई किंवा त्याच्यावर न- दुर्लक्ष केलं, काही विषय त्यांनी त्याच्यावरती काही ॲक्शन नाही घेतली, तर हा पूर्णतः विषय मा- राज्य मानवी आ- आयोगाकडे आम्ही याचं आ- आ- म्हणणार आहोत.
आम्ही हा राज्य मानवाकडे हा देणार आहे, मुंबई इथं राज्य मानवाकडे आम्ही ही तक्रार आम्ही देणार आहे, त्याचा आम्हाला खुलासा झाला नाही.
मी उदय अशोक बोबाटे, ह्युमन राईट्स उपाध्यक्ष, लोणावळा शहर.
काही गोष्टी आमच्या संघटनेमार्फत आम्ही मांडल्या आहेत आणि त्याचा पुरेपूर आम्हाला माहिती मिळावी ही आमच्या संघटनेकडनं मागणी केलेली आहे आणि नगरपालिकेने आम्हाला ही माहिती द्यावी. आणि दुसरं कारण एक असं आहे की चेंबर लाईन जी आता नुकतीच पार पडलेली आहे, यांनी कामं करून जी केलेली आहेत, काय काय ठिकाणी परत झाले आहेत, तर त्या चेंबर याच्यावरती माणसं वेळेवर लवकर येत नाही. काही ठिकाणी ड्रेनेज लाईन वाहून जाते, तिथं फोन केला तो कचरा तिथंच पडून असतो. मग ते म्हणतात की तो ठेकेदार येईल, तो ठेकेदार उचलणार, मग तो दुसरा म्हणणार की तो आमच्याकडे काम नाही, दुसरीकडे काम आहे. हे एकमेकांच्या अंगावरती हे लोक कामं ढकलत असतात. नक्की हे काम कुणाचं आहे, काय आहे, यांनी त्यांनी स्पष्ट करावं. आता कॉन्ट्रॅक्ट त्यांनी दिला म्हणतात, पण कॉन्ट्रॅक्टची माणसं तिथं पोहोचत नाही काम करायला वेळेवर. घंटा गाडी, कचऱ्याची गाडी जे जे येते त्याचे एक नियम एक नियमावली ठरवून दिले पाहिजे की बाबा किती वाजता तिथं येणार, काय येणार. लोणावळा शहरातल्या ज्या घरातले स्त्री असतात, घरातले काम करत असतात, त्या वेळेवरती कामं करून त्यांना त्या कचरा गाडी तिथपर्यंत टाकण्यासाठी वेळ लागतो, काय लागतो, गाडी लगेच निघून जाते. तुम्ही तिथं गाडी थांबवावी, तेवढ्या वेळेत लोक स्त्रिया बाहेर पडतात, कचरा टाकला काय जातो, किती वेळ जातो हे बघितलं पाहिजे. काय गोष्टीची रस्त्याची चाळण झाल्यासारखा प्रकार झालेला आहे. थोडक्यात तिथं नगरपालिकेत येऊन सांगावं लागतं की रस्ता कसा आहे कसा नाही, बघावं लागतं दरवेळेस. खड्डे, आता पाऊस नुकताच झालेला आहे, तर नगरपालिकेने जाऊन तो एक व्हेरिफिकेशन केलं पाहिजे की बाबा बघा कुठे खड्डे पडले का, काय झाले काय. एक तर आता दिवाळी दसरा सण सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये रस्त्याची कुठं ॲक्सिडेंट झाला नाही पाहिजे, कोणाचा काय झाला नाही पाहिजे, खड्डे गाड्यांची चाळण नाही झाले पाहिजे, गाड्या धडकतात काय ना काय होत असतं, हे नगरपालिकेने बघितलं पाहिजे. आम्ही हे वेळ वारंवार नगरपालिकेतून लोकांना सांगत असतो, काय गोष्टी बोलत असतो. आत्ताही सुद्धा आम्ही तोच मुद्दा मुद्दा आमच्या मावळ तालुका अध्यक्ष निरंजन भाऊ कांबळेंनी मा मांडलेला आहे. त्याच प्रकारे योगेश भाऊ पेलकर यांनी पण तो मांडलेला आहे, जो लोणावळा शहर अध्यक्ष आहे. तर ह्या मुद्दा जे आहे ते आम्ही जे समोर घेतलेला आहे, तर मी या नगरपालिकेने बघून जे काय समस्या आहे ते लवकरात लवकर त्याचं निवारण करावं.
असा मुद्दा होता, जे आपल्याकडे जे गती गतिरोधक आहे, जे रबरी गती गतिरोधक बनवलेले ते गती गतिरोधक आहे, जे ज्येष्ठ नागरिक आहे, जसे गर्भ जे स्त्रिया गर्भ गर्भ गरोदर स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी अतिशय घातक आहे आणि ते लवकरात लवकर त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा. जे आपले जुने डांबरीकरणचे जे गतिरोधक होते ते असावे, कारण की या गतिरोधकांनी मणक्यांचे आजार अक्षरशः वाढत चालले आहेत. आता माझ्याकडनंच घ्या की मला अक्षरशः आज इतका त्रास आहे की जरा तुम्हीच बघताय की मला प्रॉब्लेम की उठायला थोडा बसायला प्रॉब्लेम होते. या गतिरोधकाच परिणाम आहे की आमच्यासारख्या जरा वजनदार किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्याचा भरपूर असा त्रास होतो. आणि येणारी जी दिवाळी दसरा आहे, आता जो दिवाळी दसऱ्यामध्ये जी हॉटेल लाईनच्या जे मार्फामध्ये जे विद्युत रोषणाई झाडांवरती केली जाते, तर पर्यावरण प्रेमींना माझी विनंती आहे, त्यांनी आवाज उठवला पाहिजे त्याच्या विरोधात. जे हॉटेलधारक जे विद्युत रोषणाई झाडांवरती करतात आहे त्याच्या विरोधात आपण उभे राहिले पाहिजे. त्याचप्रमाणे जे छोटे छोटे ॲडव्हर्टायझर असतात, वायफायवाले असतात, ते झाडांवरती अशाशा खिळे मारून त्यांचे ॲडव्हर्टायझिंग करतात. हे पर्यावरण प्रेमींनी ह्याच्या विरोधात उभं राहिलं पाहिजे आणि नगरपालिकेने याची दखल घेतली पाहिजे की अशा लोकांवरती कारवाई केली पाहिजे की जे जे आपल्याकडं जे झाडे आहेत त्या झाडांवरती अशा प्रकारे हानी पोचल असं काम झालं नाही पाहिजे. प्रथमतः ते विद्युत रोषणाईची झाडाचा वापर होतोय हॉटेल लाईनमध्ये जे कमर्शियल प्रकार आहे तो थांबला पाहिजे. त्यांची विद्युत रोषणाई त्यांच्या वॉलवरती जाऊन द्या, पण झाडांवरती नाही जाऊ द्या. झाड हा कुणाचा एक खाजगी मुद्दा नाही आहे. एवढंच आमचं. धन्यवाद.
पोलीस प्रशासनाने आता जी ट्रॅफिक वन वे केलेली आहे, परंतु वन वे करताना काय झालेलं आहे, त्यांनी एकाच टाई साईडला भांगवलेला पोलीस, ते पण क्वचितच हप्त्यातून दोनदा तीनदा दिसतात ते. तिकडे त्यांनी बॅरिकेड्स लावलेले, परंतु या साईडने त्यांनी बॅरिकेड्स लावणं बंधनकारक आहे, कारण इथून लोक तिथून नियम पाळतात बाबा इकडून यायचा वन वे, परंतु जाताना मात्र गाड्या एका साईडने जातात आणि तिथं पूर्ण शाळा ते या दरम्यान तिथं ट्रॅफिक जाम होते. तर त्यामुळे इथं पण इथे देखील बॅरिकेड्स प्रशासनाने लावले पाहिजे आणि वन वेचं कडक काटेकोरपणाने त्यांनी पालन केलं गेलं पाहिजे. आणि तसंच या आपला आशीर्वाद हॉस्पिटल आहे, त्या तिथं दुतर्फा त्या मोठी मोठी चार चाकी वाहने उभे केलेले असतात, त्यामुळे तिथं पार्किंगचा खोळंबा होतं. तर त्या देखील प्रशासनाने यावर गांभीर्याने लक्ष घालावे ते आणि तो विषय क्लिअर करावा. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.